कर्जत तालुक्यातील करपडी फाटा येथील हॉटेल वृंदावन परमिट रूम व बियर बारमध्ये 13 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास दारूचे बिल मागितल्याच्या कारणावरून हॉटेल मालकाच्या मुलाला आणि कर्मचाऱ्याला जमावाने लाकडी दांडक्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर प्रकार घडला आहे. फिर्यादी चैतन्य नरसाळे यांनी फिर्यादीत म्हटले आहे, हॉटेलमध्ये महादेव विश्वनाथ कानगुडे, राहणार कानगुडवाडी व हनू कानगुडे हे दारू पिऊन काउंटरजवळ आले. त्यांच्याकडे 1000 रुपयांच्या दारूच्या बिलाची मागणी केल्यानंतर त्यांनी अजून दारू प्यायची आहे, आम्ही पळून चाललो नाही असे सांगितले. चैतन्य यांनी बिल देण्याचा आग्रह केल्यावर महादेव कानगुडे याला राग आला आणि हनू कानगुडे याने शिवीगाळ करून तुला जीवच मारून टाकतो अशी धमकी दिली व तो निघून गेला. त्यानंतर अर्ध्या तासाने महादेव विश्वनाथ कानगुडे, सोमाबाळू कानगुडे, बाबू उर्फ बाबासाहेब नवनाथ कानगुडे, राहणार कानगुडवाडी, शुभम दंडे, राहणार राशीन आणि इतर अनोळखी 2 ते 3 इसम हॉटेलवर आले. या जमावाने चैतन्य नरसाळे यांच्या डोक्यात पाठीमागच्या बाजूस लाकडी काठीने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारून त्यांना दुखापत केली, ज्यामुळे ते खाली पडले. त्यानंतर महादेव याने काउंटरमध्ये येऊन त्यांच्या पाठीत मारले. सोबतच्या इस्मांनी तू आमच्या मित्राला बिल मागतो काय, तुला दाखवतोच असे म्हणून शिवीगाळ दमदाटी केली आणि भांडण सोडवण्यासाठी आलेल्या आचारी अक्षय रामभाऊजी बोडखे यांना देखील काठीने मारहाण केली. चैतन्य नरसाळे यांच्या आई पल्लवी यांनी सोडवासोडव केल्यानंतर सर्वजण निघून गेले. या घटनेनंतर चैतन्य यांनी वडील जालिंदर नरसाळे यांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर पोलीस हॉटेलवर आले. चैतन्य दुखापतग्रस्त असल्याने राशीन येथे उपचारासाठी गेले. तेथे उपचार घेत असतानाच भाऊ ऋतुराज यांनी वडिलांना फोन करून सांगितले की मारहाण करणारे सर्व आरोपी पुन्हा चारचाकी वाहनाने हॉटेलवर आले आणि ऋतुराज नरसाळे यांची गचांडी पकडून शिवीगाळ दमदाटी करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तू बार कसा चालू ठेवतो ते बघतोच असे म्हणून त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. हॉटेलमधील कस्टमर लोकांनी सोडवासोडव केल्याने ते सर्व येथून निघून गेले. त्यानंतर चैतन्य, त्यांचे वडील आणि भाऊ ऋतुराज यांनी Karjat police स्टेशन येथे वरील इस्मांविरुद्ध विविध कलमांखाली तक्रार दाखल केली.
बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: shop number 26, metro complex, Kuldhan road, Karjat. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षितेचा विश्वासू साथीदार.